नमस्कार फ्रेंड्स, मी Rekha, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवली आहे मिसळ. तर त्यासाठी इकडे मोड आलेली मटकी घेतलेली आहे, तिला उकळून घेतलेलं आहे. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेले आहे. इकडे वाटण, इकडे एक मोठा बारीक चिरलेला कांदा, एक टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, हे वाटण, अद्रक, लसूण आणि खोबरं आहे त्यात. इकडे 3 लवंग आणि मिरे आहेत, ते खलबत्त्यामध्ये बारीक कुटून घेतलेले आहेत मी. इकडं मटकी ज्यावेळेस उकडत घातली होती मी त्यावेळेस 2 बटाटे त्यात घातले होते, ते मिसळसाठी आपल्याला लागणार आहेत. आता आपण फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी मी एक पॅन घेतलेला आहे. मी इंडक्शन शेगडीवरती बनवत आहे. लवंग, मिरे अगोदर सर्वात प्रथम टाकायचे आहे फोडणीला. त्यानंतर कढीपत्ता घातलेला आहे. चांगला तडतड होऊ द्यायचा आहे. आता जिरे घातलेले आहेत मी फोडणीसाठी. चांगले लाल होईपर्यंत फ्राय करायचे आहे. आता बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा जास्त फ्राय करायचा नाही आपल्याला, हलका हलका ब्राऊन होईपर्यंत, हलका, जास्त आपल्याला भाजायचा नाही कांदा. कांद्याला हलका कलर आला आहे. आता आपण जे बारीक चिरलेले टोमॅटो होतो ते त्यामध्ये घालूया. दोन्ही पण मिक्स करून चांगलं त्याला आणखीन थोडंसं फ्राय करू. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपण त्याला फ्राय करूया. कांद्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलं होतं. आता ते सर्व मिश्रण एका साईडला करूया. जे तेल सुटलं होतं त्यामध्ये लाल मिरची पावडर, जेवढं हवं तेवढं तिखट तुम्ही बनवू शकता. आता मी काश्मीरी मिरची टाकत आहे, त्यामुळे आपल्या मिसळला चांगला लाल कलर येईल.
A.
ते दोन्ही पण चांगलं मिक्स करूया. आता आपण जे वाटण तयार केलं होतं, खोबरं, अद्रक, लसूण, ते त्यामध्ये घालूया.
आणि जे वाटण तयार केले ते त्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया, एकत्र करूया. स्लो गॅसवरती, स्लो फ्लेमवरती आपल्याला हे मिश्रण भाजायचं आहे, कारण अद्रक असल्यामुळे खूप जास्त वास येतो अद्रकचा. त्यामुळे स्लो गॅसवरती आपल्याला 5 ते 7 मिनटं भाजून घ्यायचं आहे. चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता मिक्सरचं भांडं आहे, त्यामध्ये आपण पाणी घालूया. थोडा मसाला आहे त्यामध्ये, तर आपण त्याच्यामध्ये पाणी घालून ते यामध्ये मिक्स करूया. आणि जे पाणी आहे त्या आटेपर्यंत आपल्याला त्याला फ्राय करायचं आहे. थोडंसं मीठ घालूया. मटकी उकडताना देखील आपण मीठ टाकलं होतं, त्यामुळे आत्ता पण थोडंसं टाकायचं आहे. मसाला चांगला फ्राय करायचा आहे. हे जे पाणी घातलं होतं ते आटेपर्यंत आपण मसाला चांगला फ्राय करूया. जोपर्यंत मसाल्याला छान प्रकारे तेल सुटत नाही आणि जे टाकलेलं पाणी पूर्ण आटत नाही तोपर्यंत आपण मसाला चांगल्या प्रकारे फ्राय करायचा आहे. हळद सुरुवातीला मी टाकली नव्हती, तर आता टाकत आहे. तुम्ही सुरुवातीलाच हळद टाका. चांगलं मिक्स करून घेऊया मसाला पुन्हा. मसाला रेडी झाला आहे. चांगल्या प्रकारे तेल सुटलं आहे मसाल्याला. आता आपण जी मटकी उकडलेली होती ती त्यात घालणार आहोत. तर मी जास्त पाणी नाही ठेवलं मिसळमध्ये, थोडीशी घट्टच ठेवणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही आणखी पाणी मटकी उकडतानाच जास्त पाणी टाका, म्हणजे मटकी पातळ होईल. मी थोडीशी घट्टच बनवली आहे.
आता मटकीला 7 ते 8 मिनटं उकळत ठेवू. इकडे आपण मटकीला कलर येण्यासाठी आपण त्याला तडका देणार आहोत. तर आपण एक थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी. गॅसवरती मी एक तडका पॅन ठेवलेला आहे. इथे काश्मीरी मिरचीचा मी तडका देणार आहे, जेणेकरून आपली मिसळला छान प्रकारे असा कलर येईल आणि छान प्रकारे अशी एक तर्री येईल, तर्रीचा लेअर तयार होईल. त्यामुळे आपण वरतून पुन्हा एकदा आपण तिला तडका देत आहोत मिसळला. छान प्रकारे तडका बसलेला आहे आणि कलर देखील छान सुटलेला आहे मिसळला. तर थोड्या वेळ आपण 5 ते 7 मिनिट पुन्हा तिला उकळत ठेवू. जास्त उकळण्याची गरज नाही आहे, मटकी ऑलरेडी शिजलेली आहे, आधी पण उकळलेली आहे. छान छान कलर आलेला आहे. थोडीशी वरतून डेकोरेट करण्यासाठी मी कोथिंबीर घातलेली आहे. आता जेवणाची तयारी. इकडे मी प्लेट घेतलेली आहे. त्यामध्ये जे बटाटं उकडलं होतं ना मटकीमध्ये, ज्यावेळेस मटकी उकडण्यात टाकली त्यावेळेस बटाटा टाकलं होतं. पहा, हे बटाटा घेतलेला आहे मी, मॅश करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडं मीठ घातलेलं आहे. आता आपली मिसळ घेऊया. बटाट्यावरती घालायची आहे मिसळ. वरतून छान असं फरसाण घालायचं आहे. बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर त्यामध्ये मिक्स केलेली आहे, तो पण घालायचा आहे. लिंबू, पाव, दही, ताक. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.